आपणा सर्वांना माहिती आहे की पाण्याचा एखादा थेंब जर तापलेल्या त्यावर टाकला की त्याचा नाश होतो. तोच पाण्याचा थेंब जर कमळाच्या पानावर पडला की दवबिंदू तयार होतो आणि तोच पाण्याचा थेंब जर एखाद्या शिंपल्यात पडला की त्याचा मोती तयार होतो. महाराष्ट्र जैन साहित्य परिषदेच्या वतीनं या सत्ताविसाव्या मराठी जैन साहित्य संमेलनाच्या शिंपल्यात जे जे पडले ते सगळे मोती झाले, त्यातलेच काही मोती या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात, याचा मला सर्वस्वी आनंद वाटतो. खरं म्हणजे कर्तबगार आणि एक यशस्वी परमपूज्य लक्ष्मीसेन भट्टारक महाराजांच्या आधिपत्याखाली, मार्गदर्शनाखाली एक यशस्वी आणि कर्तबगार चेअरमन डी ए पाटील यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर महावीर अक्कोळे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमचे सहसचिव संजय पाटील यांच्याही मार्गदर्शनाखाली हे संमेलन या ठिकाणी अत्यंत यशस्वी रीतीनं पार पडलंय असं म्हटलं तरी सुद्धा काही चुकीचं ठरेल असं वाटत नाही. खरं म्हणजे भट्टारकजी आणि चेअरमन डी ए पाटील साहेब, आपण या सत्तावीसाव्या महाराष्ट्र जैन साहित्य या महोत्सवासाठी, संमेलनासाठी आपण ज्या राष्ट्रपती पदक ज्यांना मिळालेलं आहे असे एका विद्वान, एक मोठ्या साहित्यिक ज्यांच्या नावामध्ये विजय आहे, अशा विजयदादा आपटी साहेबांची आपण निवड केली, त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी खास अभिनंदन करतो. अध्यक्षाचं भाषण कसं असावं याचा सुद्धा एक आदर्श नमुना विजयने आपल्या समोर ठेवलेला आहे. आपण उद्घाटन कुणाच्या हस्ते केलात? आपण उद्घाटन केलात श्रीमंत कोकाटे साहेब. व्यासपीठाचं उद्घाटन केलात किशोरभाई शहांच्या हस्ते. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला माहिती आहे की लोखंडाला परिसर स्पर्श झाला म्हणजे त्याचं सोन्यात रूपांतर होत आहे. खरं म्हणजे मुळात हे सोनं आहे महाराष्ट्र जैन साहित्य परिषद. त्याला स्पर्श अनेक मोठमोठ्या लोकांचा स्पर्श या ठिकाणी झालेला आहे दिवसभर कालच्या पासून. माझी खात्री आहे की महाराष्ट्र जैन साहित्य परिषदेच्या इतिहासात सर्वात उत्तम आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं साहित्य संमेलन कोणतं असेल तर हे सत्तावीसावे सत्तावीसावं मराठी जैन साहित्य संमेलन आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
खरं म्हणजे डे पाहिजे साहेब, तुम्ही आजपर्यंत सव्वीस साहित्य संमेलनं पार पाडली. व्यासपीठ एका ठिकाणी, भोजनाची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी आणि राहण्याची व्यवस्था तर तिसऱ्याच ठिकाणी. या सत्तावीस साहित्य संमेलनामध्ये आपण अशा एका ठिकाणाची निवड केली, फलटणसारख्या अतिशय धार्मिक पवित्र ज्या ठिकाणी भोजनाची नाश्त्याची व्यवस्था तर आहेच याच इमारतीत, राहण्याची व्यवस्था याच ठिकाणी आहे आणि व्यासपीठ सुद्धा एका ठिकाणी आहे. महाराष्ट्रातलं एकमेव ठिकाण कोणतं असेल तर ते फलटण आहे, हे सांगायला मला अभिमान वाटतो. आपण कालपासून आठ सत्रामध्ये हे साहित्य संमेलन आपण पार पाडलं. मला वाटतं आजपर्यंत मी अनेक वेळा बघितलं, पण आठ सत्रामध्ये साहित्य संमेलन पार पाडणारं महाराष्ट्रातलं एकमेव महाराष्ट्र साहित्य संमेलन कोणतं असेल तर ते आमचे जैन मराठी साहित्य संमेलन आहे. आपण या ठिकाणी जे विषय घेतले खऱ्या अर्थानं जैन आणि मराठी या दोघांचाही संबंध भारताच्या इतिहासामध्ये कशा पद्धतीनं आहे, एकमेकाचा परिणाम कसा होतो आणि मराठी जैन साहित्यानं या भारताच्या इशा इतिहासात आपला ठसा कशा वेगळ्या पद्धतीने उमटवला यासाठी आवश्यक असणारे सर्व विषय आपण या ठिकाणी घेतले. नव्हे त्यावर बोलणारे तेवढ्याच ताकदीचे वक्ते आपण निवडलात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं तुम्हाला मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी धन्यवाद देतो. ज्यांनी या ठिकाणी संयोजनाची जबाबदारी स्वीकारली, आपण या ठिकाणी आज त्यांचा सत्कार केला. आमचे स्वागताध्यक्ष सूर्यकांत जोशी आहेत, गौरवाध्यक्ष रो किशोरभाई शाह आहेत, अध्यक्ष आहेत मंगेश जोशी आहेत, उपाध्यक्ष नितीन गांधी आहेत, दीपक जोशी आहेत, जॉईंट सेक्रेटरी आलोक जोशी आणि बाकीचे सगळे सहकारी. खऱ्या अर्थानं एखादं साहित्य संमेलन यशस्वी कसं करावं याचा धडा आणि आदर्श कुठे शिकायचं असेल तर या मंडळीपासून आम्ही शिकावं, अशा प्रकारचा आदर्श आज या दोन दिवसामध्ये तुम्ही घडवला. तुम्हाला खऱ्या अर्थानं या सगळ्या मंडळींना मी एका ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी खरं म्हणजे आपण वेगवेगळे विषय निवडले. आजचाच विषय तो आजची जैन स्त्री.
महान वक्ते आपण स्त्री स्त्री संबंधी बोलायचं असेल तर स्त्रीनंच बोलावं. त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तेवढ्या मोठ्या वाचस्पतीची निवड आपण केली आणि खऱ्या अर्थानं हे दर्शन आपल्या सगळ्यांना घडवलं. तुम्हाला मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण कवी संमेलन घेतलं विजयकुमार बेळंकेच्या अध्यक्षतेखाली आणि या ठिकाणी हे घेत असताना मग आमचे पद्मश्री सुभाष भाटिया असतील, नीलम मानगावे असतील, संजय पाटील असतील, संदीप पाटील असतील, के मगदूम असतील किंवा मेघा उळगाडे असतील, ही बाकी सगळीच मंडळी. आपण एकच कविता नाही पण दुसरी कविता, तिसरी कविता म्हणा, असं इतकं उंची गाठणारे कवी या वेगवेगळ्या क्षेत्रातले आपण निवडले आणि हे कवी संमेलन चांगल्या पद्धतीने यशस्वी करून दाखवलं, त्याहीबद्दल तुम्हाला मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपण खरं म्हणजे महाराज गेली सव्वीस सत्तावीस वर्षे आपण या गादीवर आल्यानंतर याला एक वेगळी दिशा आणि दशा देण्याचा प्रयत्न आपण केला. डे पाटीलसारखी चेअरमन व्यक्ती खरं म्हणजे या साहित्य परिषदेला मिळाली, हे या परिषदेचं फार मोठं भाग्य आहे असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही. हा हिरा या जैन परिषदेला मिळाला नसता तर आतापर्यंतची ही सगळी संमेलनं यशस्वी झाली असती किंवा नाही हेही मला या ठिकाणी सांगता येणार नाही. आणि म्हणून डे पाटील साहेब आपल्या अनुभवाचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग या जैन समाजाच्या विकासासाठी, जैन संस्कृतीचं दर्शन महाराष्ट्राला घडवावं म्हणून ही अनेक साधनं आपण एकत्र केली आणि खऱ्या अर्थानं इथला आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचवायचा आपण प्रयत्न केला. तुम्हाला मी खऱ्या अर्थानं या नेतृत्वाला आपल्या सगळ्या जैन समाजाच्या वतीनं मी सलाम करतो, वंदन करतो. या ठिकाणी अनेक मंडळी आलेले आहेत. खऱ्या अर्थानं या समारोपाच्या निमित्तानं या ठिकाणी या ठिकाणी काही मंडळी आलेली आहेत. आमचे प्राचार्य चंद्रशेखर मुरुमकर साहेब आपण या ठिकाणी आलेला, समारोपाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेला. या ठिकाणी त्यांच्या शेजारी बसणारी आणखी काही बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. माझी अशी भावना आहे की जैन संस्कृती आणि हा विचार जगाने जगू द्या भगवान महावीराचा संदेश या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचावा अशा पद्धतीचं रचना आपण या सत्तावीसाव्या मराठी जैन साहित्याच्या निमित्तानं करत आहात. याबद्दल खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या व्यक्तीला फार मोठा अभिमान वाटतो. आणि म्हणून महाराज आपल्याकडे बघितल्यानंतर एका गोष्टीची सहज मला आठवण होते पाटील साहेब, तेवढी गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. गौतम बुद्धाचे एक दोन भिक्षू एका खेडेगावामध्ये भिक्षा मागायला गेले होते.
दिवसभर त्यांनी भिक्षा मागितली. संध्याकाळची वेळ झाली म्हणून ते दोन्ही भिक्षुक दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघाले. आकाशात प्रचंड विजेचा कडकडाट झाला, धोधो पाऊस पडला, ओढ्याला पाणी भरपूर आलं. हे दोन्ही भिक्षुक त्या ओढ्याच्या काठावरून उभे राहिले. वेळ संध्याकाळची. एवढ्यात एक सुंदर तरुणी त्या ओढ्याच्या काठावरून उभी राहिली आणि ती म्हणाली भिक्षुकाला की मला पोहता येत नाही, मला पलीकडल्या गावात जायचं आहे, हे अरण्य आहे, हिंस्र श्वापद आहेत, मला तुम्ही काही मदत करू शकता का? पहिला भिक्षुक म्हटला, मी तुला कशी काय मदत करणार, मी ब्रह्मचारी. आणि म्हणून त्यांनी कपडे काढले, डोक्याला गुंडाळला, पोहत पोहत तो पलीकडे गेला. दुसरा भिक्षुक विचार करायला लागला, ही संध्याकाळची वेळ आहे, अरण्य आहे, या युवतीला पोहता येत नाही, मी जर मदत केली नाही तर इथं भयानक प्रकार होणार. आणि म्हणून त्या युवतीला त्यांनी खांद्यावर घेतलं, पोहत पोहत गेला, पलीकडे सोडून दिलं. हा सगळा प्रकार पहिला भिक्षुक बघत होता. तो धावत धावत गेला गौतम बुद्धाकडं. महाराज महाराज, त्याचं ब्रह्मचर्य भ्रष्ट झालं. काय झालं? त्यांनी सांगितलं, महाराज प्रचंड पाऊस पडला, ओढ्याला पाणी भरपूर, एका तरुणीनं विनंती केली मला मदत करा, म्हणून मी त्याला खांद्यावर घेतलं, पोहत पोहत गेलो, पलीकडं सोडून दिलं. महाराज म्हणले, शाबाश, अरे ज्या तरुणीला तू खांद्यावर घेतलंस, पोहत पोहत गेलास, पलीकडे सोडून दिलास, तुझ्या मनातली तरुणी निघून गेली. पण हा पहिला जो भिक्षुक आहे त्याच्या मानगोटीवर जी तरुणी बसली ती अजून जात नाही. स्वतःच्या चारित्र्याला धक्का न लावता त्या तरुणीला पोहत घे जाणारा भिक्षुक कोण असेल तर आमचे लक्ष्मीसेन भट्टारक महाराज आहेत, दुसरे आमचे भिक्षुक डे पाटील आहेत. हे सांगताना मला फार अभिमान वाटतो. मी पुन्हा एकदा या संमेलनाच्या यशस्वीबद्दल धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.